जो मला क्लच बघू दे, क्लच दे ना.
ते ठेवलेला हा ह्याच्यावर ठेवलेला.
दुसरा घेते तुमची वरून.
कोणतं घ्यायचं? ओ मा.
हा.
खेळते गाणं खोट.
हा हा.
गप ना गप.
बोला, लाईव्ह मध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. सगळ्यांसाठी जय जिजाऊ, जय शिवराय.
मिस्टर विधाते, तुमची वेळ ऑलमोस्ट संपत आलेली आहे. आता जर तुमचा साक्षीदार कोर्टात हजर झाला नाही तर कोर्टाचा वेळ फुकट घालवल्याबद्दल आणि कामकाजात अडथळा निर्माण केल्याबद्दल तुमच्यावर कारवाई केली जाईल. Yes sir.
बोला, लाईव्ह मध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. सगळ्यांसाठी जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.
आणि या साक्षीदार म्हणून कोण येणार आहे? कळना झालंय. पण ती मंजू यांना सावीला भेटून होती.
बोला, लाईव्हमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. सगळ्यांसाठी जय जिजाऊ, जय शिवराय.
मंजूच्या मदतीसाठी इथे येऊ शकत नाही.
गणेश दादा, आम्ही अहिल्यानगरवरून बोलतो. लाईव्हमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. सगळ्यांसाठी जय जिजाऊ, जय शिवराय. बोला, नवीन आलेले सगळे सगळेजण व्हिडिओ लाईक करा एकदा. नवीन आलेले चॅनलला सबस्क्राईब करा.
धैर्य भाऊ, हे बघ, सर्वांना तुझी लई गरज आहे. इथून पुढे सगळं तुला सांभाळायचं, कारण मला वाघमाऱ्यांच्या केसासाठी लगेच जावं लागणार आहे. सध्या thank you.
बोला, नवीन आलेले सगळे व्हिडिओ लाईक करा.
My Lord, आपण सांगितल्याप्रमाणे शेवटची 5 मिनिटं तुला संपलेली आहेत. त्यामुळे प्लीज I request you की आता आपण कोर्टाचं कामकाज पुढे सुरू करायला परमिशन द्यावी. जज साहेब.
लाईव्हमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. सगळ्यांसाठी जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. बोला, सगळेजण व्हिडिओ लाईक करा एकदा. Thank you दादा. व्हिडिओ लाईक करा सगळेजण. नवीन असलेले चॅनलला सबस्क्राईब करा. सगळेजण चॅनलवरती जाऊन व्हिडिओ लाईक करा प्लीज. सगळे मिळून चॅनलला सपोर्ट करा. लाईव्हमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. आणि अहिल्यानगरवरून बोलतो दादा. सगळ्यांसाठी जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.
वैभव दादा नमस्कार, बोला. बोला, लाईव्हमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. सगळ्यांसाठी जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. सगळेजण व्हिडिओ लाईक करा एकदा नवीन आलेले. आम्ही दादा अहिल्यानगरवरून बोलतो आम्ही. ओके दादा, करा. चॅनलवरती जाऊन व्हिडिओ लाईक नक्की करा सगळेजण.
हो, कशी म्हणजे?
लाईव्हमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. सगळ्यांसाठी जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. सगळेजण व्हिडिओ लाईक करा. गणेश दादा बोला. गणेश दादा, मला वाटतं आपण नवीन आहेत. व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. दादा, आम्ही शेतकरी येतं, जसा वेळ मिळेल तसं काम चालू असतं. आवर्जून वेळ मिळत नाही, म्हणून तर म्हणतोय सगळ्यांना मिळून चॅनलला सपोर्ट करा.
ठीक आहे का तुम्ही?
पण तू इथं कसं काय आला?
वाघमारे, तुमच्यावर संकट आलं आणि ते सत्याला कळलं होईल का काही? आता काहीच करू नका. आता अजिबात वेळ नाही.
चॅनलवरती जाऊन सगळेजण व्हिडिओ लाईक नक्की करा. लाईव्हमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. अमरीश दादा, व्हिडिओ लाईक करा. योगेश दादा, व्हिडिओ लाईक करा. सगळेजण लाईव्हमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. सगळ्यांसाठी जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. नवीन आलेले बोला सगळेजण, प्लीज व्हिडिओ लाईक करा.
लाईव्हमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे.
माझे साक्षीदार कोर्टात हजर झालेले आहेत. कृपया त्यांना त्यांची साक्ष कोर्टासमोर मांडण्याची परवानगी द्यावी, प्लीज. अजून एक मिनिट जरी उशीर झाला असता तर मी तुमची परमिशन धुडकावून लावली.
दादा, तुम्ही कुठून बोलताय?
पण यांच्याकडे पाहून हे मेडिकल इमर्जन्सी मधून जात आहेत असं मला दिसतं. सो हा किंचित झालेला उशीर मी मान्य करतोय.
विकास दादा नमस्कार, बोला. लाईव्हमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. प्लीज सगळेजण व्हिडिओ लाईक करा एकदा. सिटी
मिस्टर हरी विधाते, परमिशन ग्रँटेड.
मतलब
तुमच्या साक्षीदाराला विटनेस बॉक्समध्ये प्रेझेंट करा.
विकास दादा, व्हिडिओ लाईक करा.
मिस्टर धैर्य मुजुमदार.
विकास दादा, आम्ही अहिल्यानगरमधून बोलतो. वैभव दादा, ओके. विकास दादा, व्हिडिओ लाईक करा प्लीज. मला वाटते नवीन आहेत आपण, चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनलवरती जाऊन व्हिडिओ लाईक नक्की करा सगळेजण. राजू.
धैर्य इथपर्यंत कसं काय आलं? ते तर म्हणाले होते ना काहीतरी त्रास होईल, धैर्य इथपर्यंत पोहोचणार म्हणून.
राजू दादा, अहिल्यानगरवरून बोलतो आम्ही. विकास दादा, लाईक केली आहे. सबस्क्राईब नक्की करा चॅनलवरती जाऊन. आम्ही अहिल्यानगरवरून बोलतो. लाईव्हमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. सगळ्यांसाठी जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. नवीन आलेले चॅनलला सबस्क्राईब करा नक्की.
आता लय लांब आलो असेल. अजिबात काळजी करू नका. इथं कोण सुद्धा येणार नाही.
तू ठीक आहेस ना? म्हणजे तुला लागलं नाही ना?
प्लीज सगळेजण चॅनलवरती जाऊन व्हिडिओ लाईक नक्की करा. व्हिडिओ कुठपर्यंत पोहोचले कमेंट करा, नक्की सांगा. सगळे मिळून चॅनलला सपोर्ट करा. विकास दादा, चॅनलला सबस्क्रायबर करा.
वाघमारे, गेली 3 वर्ष मी तुमची हीच काळजी करतो. तुम्ही जर अशीच माझी काळजी घेणार असाल ना, तर मला खूप लागलं तरी चालेल.
दादा, व्यवस्थित बोला. मेसेज कमेंट करताना व्यवस्थित करा सगळेजण. सगळ्यांसाठी जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. नाहीतर मला ब्लॉक करावं लागेल.
लागलं मला लई त्रास
लाईव्हमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. सगळ्यांसाठी जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. बोला नवीन आलेले प्लीज सगळेजण व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. दादा भाऊ सगळे मिळून चॅनलला सपोर्ट करा.
पण एक गोष्ट मला
<coughs>
कोल्हापुरात तुमच्यावर फोन का हल्ला झाला?
शंकर दादा नमस्कार.
म्हणजे कोल्हापुरात
हाच प्रश्न मला बी पडलाय. कोण आणि का करेल?
PK दादा व्हिडिओ लाईक करा प्लीज, चॅनलला सबस्क्राईबर करा. शंकर दादा व्हिडिओ लाईक करा. नवीन आलेले बोला, लाईव्हमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. हो दादा, जेवण झालं. शंकर दादा व्हिडिओ लाईक करा. रमेश दादा अहिल्यानगरवरून बोलतो आम्ही. रमेश दादा मला वाटते आपण नवीन आहेत. PK दादा व्हिडिओ लाईक करा. विकास दादा व्हिडिओ लाईक नाही केला बऱ्याचशा जणांनी. व्हिडिओ लाईक करून प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा.
त्या ते करू शकतात, कारण त्यांना माहिती मी आले म्हटलं मी नक्की सावीला मदत करणार. आणि आम्हाला दोघींना एकमेकांपासून लांब ठेवण्यासाठी त्यांनी माझ्यावर हल्ला करायला
लाईव्हमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. सगळ्यांसाठी जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.
त्यांची एवढी हिंमत!
सध्या हे बघ, डोकं शांत ठेव. आपली लढाई कायमच खरायची, त्यामुळे जे काय करायचं ते नियमात राहूनच करायचं.
रमेश दादा व्हिडिओ लाईक करा प्लीज. शंकर दादा व्हिडिओ लाईक करा. नवीन आलेले चॅनलला सबस्क्रायबर नक्की करा. चॅनलवरती जाऊन व्हिडिओ लाईक करा सगळेजण.
गीतेवर हात ठेवून शपथ घ्या, जे बोलीन ते खरं बोलीन, खोटं बोलणार नाही.
किशन दादा नमस्कार, बोला. बोला, लाईव्हमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. सगळेजण प्लीज व्हिडिओ लाईक करा.
मी जे काही बोलेन ते खरं बोलेन. खोटं.
रमेश दादा व्हिडिओ लाईक करा प्लीज. बरेचसे जण व्हिडिओ लाईक करत नाही. चॅनलला सबस्क्राईब करा. काही जण काय करतात, लाईव्हमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. नवीन आलेले बोला, व्हिडिओ लाईक करा सगळेजण. सगळेजण व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चॅनलवरती व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. सगळ्यांसाठी जय जिजाऊ, जय शिवराय. नेटवर्क कमीच आहे, सकाळपासूनच प्रॉब्लेम आहे. अधून मधून नेट जातंय. बोला. नाही माहिती हो मला. त्याची कधी माहिती घेतलीच नाही मी.
विकास दादा, मला वाटतं आपण नवीन व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईबर करा, चॅनलवरती जाऊन व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. सगळेजण व्हिडिओ लाईक नक्की करा. सगळे मिळून चॅनलला सपोर्ट नक्की करा. दादा, भाऊ, सगळे मिळून. लाईव्हमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. सगळ्यांसाठी जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. सगळेजण व्हिडिओ लाईक करायला सहा जण पाहताय, तीन जणांनी व्हिडिओ लाईक केला, बाकीच्या व्हिडिओ लाईक करा पाठीमागून आलेले. बोला, नवीन आलेले व्हिडिओ लाईक करा. सगळेजण लाईव्हमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. सगळ्यांसाठी जय जिजाऊ, जय शिवराय. चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असलेले.